नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सणासमारंभाला बनणारा गोड पदार्थ बघतो आहे. तुम्हाला सगळ्यात जास्त आवडणारा गोड पदार्थ कोणता असा जर कोणी प्रश्न केला तर सहजच तुमच्या तोंडून निघेल गुलाब जामून. गुलाब जामून सगळ्यांना खूप आवडतात आणि हे गुलाब जामून जर खव्याचे असतील तर काही बघायलाच नको. खव्याचे गुलाब जामून खायला अप्रतिम लागतात, पण बनवायला थोडे अवघड असतात. बरेचदा तेलामध्ये फुटतात, चिघळतात, घरी बनवायला घेतले आणि बिघडलेत या भीतीमुळे गृहिणी टाळाटाळ करतात. घरी बनवाय खव्याचे गुलाब जामून बनवणे त्यांना अवघड वाटते, पण आता नाही बिघडणार. चला बघूयात कसे करायचे ते. इथे आपण अर्धा किलो खवा घेतलेला आहे. हा खवा मार्केटमधून आणलेला आहे, घरी बनवलेला नाही. अर्धा किलो हा आहे खवा. सगळ्यात पहिले आपल्याला गुलाब जामून करताना खवा आपण कणिक मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचा आहे. साधारण तीन ते चार मिनिट हा खवा असाच आपल्याला मळून घ्यायचा आहे. हाताच्या गादीने मळून घ्यायचा आहे. कंटिन्यू मळत राहायचं, छान असा मऊ झाला पाहिजे हा. हे बघा, याप्रमाणे याप्रमाणे मळून घ्यायचा. इथे आपल्याला खव्यामध्ये मैदा मिक्स करायचा आहे. तर अर्धा किलोला साधारण एक वाटी मैदा लागतो. थोडा थोडा करून आपल्याला मिक्स करायचा, एकदम पूर्ण मिक्स करायचा नाही. थोडा थोडा मऊ मिक्स केला की आपल्याला प्रमाण समजतं. बरेचदा खवा हा घट्ट असतो, बरेचदा पातळ असतो, त्यामुळे मैद्याचं प्रमाण हे कमी जास्त लागू शकते. म्हणूनच आपल्याला थोडा थोडा करून इथे मैदा मिक्स करायचं आणि याप्रमाणे मळून घ्यायचं आहे. म्हणजे व्यवस्थित मैदा खव्यामध्ये मिक्स होईल आहे. मैद्यामुळे छान असं बाइंडिंग येतं खव्याला आणि गुलाब जामून आपले छान होतात. सगळ्यात महत्त्वाचं खव्याचे गुलाब जामून करताना खवा व्यवस्थित मळून घेणं. पूर्ण मैदा मिक्स होतपर्यंत आपल्याला साधारण बारा ते पंधरा मिनिट खवा मळून घ्यायचा घ्यायला लागतो. पुन्हा थोडा मैदा मिक्स केलेला आहे आणि पुन्हा आपण मळून घेतो आहे. हे बघा, याप्रमाणे व्यवस्थित मिक्स करून घेत जायचं आणि मळून घेत जायचं. हाताच्या गादीने मिक्स मळून घेतला की व्यवस्थित तो मिक्स होतो आणि छान असा मऊ पण होतो. तर हा व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे आणि यात आपण थोडासा एक छोटासा गोळा घेऊन गुलाब जामून बनवून बघायचा, म्हणजे लक्षात येईल छान असा मऊ झालेला आहे. बघा, तुम्हाला दाखवला आहे मी. आणि हा गोळा करून बघतो आहे आपण, छान याला असं तूप सुटून आलेलं आहे. तर याप्रमाणे गोळा जमायला लागला की समजायचं की आपला खवा व्यवस्थित मळून झालेला आहे. असाच हा दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आणि दोन चमचे एवढा आपला मैदा इथे शिल्लक राहिलेला आहे. सगळ्यात पहिले आपण पाक करून घेतो आहे. तर इथे अर्धा किलो खव्यासाठी आपल्याला अर्धा किलो साखर घ्यायची आहे पाकासाठी.
त्यात आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी साखर भिजेल इतपत घालायचं, थोडंसं वरती साखरेच्या वरती थोडंसं येईल आहे इतपत पाणी घालायचं आहे आपल्याला. मोजून नाही घातलं तरीही चालेल. आणि इथे आपल्याला एक तारी दोन तारी असं काही पाक करायचा नाही आहे. साखर मिक्स करून घ्यायची आणि थोडासा चिकट येतपर्यंत पाक आपल्याला होऊ द्यायचा आहे. खूप जास्त एक तारी दोन तारी पाक करायचा नाही आहे आपल्याला. हे बघा, इथे आपण बघून घेऊया. हे बघा, छान असा चिकट पाक झालेला आहे आपला. आणि आता गॅस बंद करून द्यायचा. यात विलायची पावडर घालायची आपल्याला. तर दोन चमचे इथे वेलची पावडर घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं घेते आहे. जर तुमच्याकडे इसेन्स असेल तर तुम्ही रोज इसेन्ससुद्धा घालू शकता. थंड झाल्यावर घालायचं. हे बघा, छान असा हा पाक आपला तयार झालेला आहे. पाक आपल्याला असाच थंड होऊ द्यायचा आहे. आणि आता आपण गुलाब जामून बनवून घेऊ. तर सगळ्यात पहिले थोडासा गोळा घ्यायचा, साधारण आठ ते दहा गुलाब जामून होईल एवढा. आणि त्याला पुन्हा एकदा याप्रमाणे मळून घ्यायचं आहे आपल्याला. पुन्हा एकदा थोडासा मऊ करून घ्यायचा आणि त्याची लांब लोळी करून घ्यायची आपल्याला. हाताच्या गादीनीच मळायचं म्हणजे छान असा मळला जातो. हे बघा, याप्रमाणे अशी लांब लोळी करून घ्यायची आणि त्याचे गुलाबजामुनसाठी आवश्यक तेवढा पार्ट तोडून घ्यायचा आणि गुलाबजामुनचा गोल गोळा तयार करून घ्यायचा. म्हणजे याला क्रॅक्स जात नाहीत. छान असा मळला गेला की याला क्रॅक्स जात नाही. सारखे गोळे बनवायचे. याप्रमाणे लोळी बनवली की सारखे गोळे आपल्याला घेता येतात. सारखे पार्ट्स घ्यायचे म्हणजे सारखा गोळा होतो. आणि हे आपले सगळे गुलाब जामून तयार झालेले आहे. तर आता आपण तेल गरम करायला ठेवून दिलेलं आहे. खूप जास्त तेल गरम नाही करायचं, अगदी हलकं गरम पाहिजे आपल्याला. हे बघा, अगदी हलके बुडबुडे निघतात आहे गुलाब जामून टाकल्यानंतर. आणि याप्रमाणेच आपल्याला तेल पाहिजे आहे. खूप जास्त गुलाब जामून घालायचे नाही, थोडे गुलाब जामून घालायचे म्हणजे छान असे पलटवता येतात. खूप जास्त तेल जर गरम असलं तर गुलाबजामुनचा वरचा भाग व्यवस्थित तळला जाईल, आतमध्ये गुलाब जामून मात्र कच कच्चा राहू शकतो. त्यामुळे खूप जास्त तेल गरम करून घ्यायचं नाही, याप्रमाणेच तेल ठेवायचं आणि छोट्या चमच्याने अलट पलट करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित एक एक गुलाब जामून आपल्याला व्यवस्थित तळता येईल. हे बघा, याप्रमाणे आपला एकही गुलाब जामून इथे तेलामध्ये चिघ चिघळलेला नाही आहे, तुम्ही बघू शकता. हलका ब्राऊन येत कलर येतपर्यंत इथे आपल्याला गुलाब जामून तळून घ्यायचे आहे. काही गुलाब जामून मी इथे थोडेसे डार्क रंगावर काढते आहे. हे बघा, याप्रमाणे याप्रमाणेच आपल्याला सगळे गुलाब जामून तळून घ्यायचे आहेत. पुन्हा मी दुसरे दुसरी बॅच पण टाकते आहे.
हे बघा, याप्रमाणे तुम्ही बघू शकता आत्तासुद्धा तेल अगदी कमीच गरम आहे. एवढंच तेल आपल्याला गरम पाहिजे आहे. खूप जास्त गरम तेलामध्ये गुलाबजामुन तळायचे नाही. एकही गुलाबजामुन फुटलेला नाही, तुम्ही बघू शकता. व्यवस्थित तळल्या गेलेले आहेत आणि याप्रमाणे आपल्याला सगळे गुलाबजामुन हे तळल्या गेलेले आहेत. तर हे बघा, सगळे गुलाबजामुन तळून झालेले आहेत आणि आता आपण पाक बघून घेऊ. तर सगळ्यात पहिले हा पाक एका पसरट बाउलमध्ये आपण काढून घ्यायचा, त्यामुळे गुलाबजामुन व्यवस्थित आपल्याला त्याला गुलाबजामुनला स्पेस मिळेल आहे. थोडासा चिकट असा हा पाक आहे आपला, बरोबर जसा आपल्याला पाहिजे तसा आहे. आणि आतमध्ये हात घालून बघायचा, खूप जास्त आपल्याला गरम नको, खूप जास्त थंड नको आहे पाक. हात आपला हात घातल्यानंतर हल अगदी हलका चटका बसेल, जो आपण सहन करू शकू इतपत गरम ठेवायचा आहे. आणि सगळे गुलाबजामुन यात घालून घ्यायचे आहेत. तर याप्रमाणे सगळे आतपर्यंत डुबतील असे गुलाबजामुन आपल्याला घालून घ्यायचे आहेत. हे बघा, सगळे गुलाबजामुन आपले आतपर्यंत डुबतात आहे. आणि हे आता आपल्याला झाकून ठेवून द्यायचे. तर हे झाकून साधारण चार ते पाच तासासाठी असेच ठेवायचे, फ्रीजमध्ये नाही. आणि हे बघा, गुलाबजामुन आपले छान असे रसरशीत झालेले आहे. एक गुलाबजामुन आपण तोडूनसुद्धा बघणार आहोत. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तुम्हाला हे खव्याचे गुलाबजामुन नक्की जमतील आहे, नक्की ट्राय करा. छान असा रसरशीत आतपर्यंत पाक गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. याप्रमाणे नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघता येईल आहे. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. Thank you.